नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनलचं प्रेरणास्थान आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराडजी. योगी पावन मनाचा या कादंबरीचं हे क्रमशः वाचन. लेखक श्री. लक्ष्मण सूर्यभान घुगे. कथा पाचवी, कानडावो विठ्ठलू कर्नाटकू. सकाळची वेळ. सिद्धबेटातल्या पर्णकुटीमध्ये आईसाहेब श्री मुक्ताबाई जात्यावर दळण दळायला बसल्या होत्या. शेणानं सारवलेल्या जमिनीवर दोन शेर ज्वारीचा ढीग दिसत होता. समोर गादीवर बसलेले श्री ज्ञानोबाराय कसल्याशा विचारात गुंतलेले दिसत होते. त्यांची भावशैली विरहिणीच्या गीतासाठी एक नवीन रिंगण आखत होती. इतक्यात गुरुमाऊली आणि सोपानदेव ध्यान साधना उरकून आतून बाहेर आले. गुरुमाऊलींनी शांत बसलेल्या श्री ज्ञानोबा रायांकडे पाहत हसत विचारलं, ज्ञानदेवा, एवढे कसल्या विचारात गुंतला आहात? त्यावर श्री ज्ञानोबाराय सावरून बसत अस्वस्थ स्वरात म्हणाले, गुरुमाऊली, शब्दांच्या पलीकडे जाऊनही जर श्री विठ्ठलाशी संवाद घडत नसेल तर त्याला काय म्हणावं? श्री निवृत्तीनाथ गूढ हसले. श्री ज्ञानोबारायांच्या मनात पुन्हा विरहाचं द्रावण ढवळू लागल्याचं जाणवलं, म्हणून ते श्री ज्ञानोबारायांजवळ येऊन बसले. म्हणाले, तो पांडुरंग अनंत युगांच्या देव्हाऱ्यात कमरेवर हात ठेवून उभा आहे. तो विठ्ठल कठोर नाही, अगदी भाजी भाकरीवर राजी होणारा तो देव. नुसती काळी लंगोटी आणि हाती काठी घेणाऱ्यावर लुब्ध होणारा हा पांडुरंग कठोर मुळीच नाही. मग गुरुमाऊली, पांडुरंग आमच्याशी संवाद का साधत नाहीत? येणं तर नाहीच, पण शब्दांच्या पलीकडे गेल्यावर त्यांनी प्रकट होऊन संवाद साधायला नको का? गुरुमाऊलींनी श्री ज्ञानोबारायांच्या चेहऱ्यावर एक टक नजर टिपत म्हटलं, दोघांचं एक मन झाल्यावर कुणी कुणाशी संवाद साधावा ज्ञाना? अनंत नद्या सागराला येऊन मिळतात, त्यातल्या प्रत्येक नदीला स्वतःचं अस्तित्व तरी उरतं का? ज्ञाना, तुम्ही विठ्ठल सागरात पूर्ण बुडून गेला आहात, तुम्ही स्वतःच विठ्ठल झालात, मग कोणत्या विठ्ठलानं कोणत्या विठ्ठलाशी संवाद साधावा? तेणे कारणे मी बोलीन, बोलू अरूपाचे रूप लावीण, अतींद्रिय भोगविन इंद्रियां करवी. ज्ञाना, ही प्रतिज्ञा तुम्हीच श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या आरंभी केली होती, आठवतं तुम्हाला?
ती प्रतिज्ञा साकार होण्याची चिन्ह आता आम्हाला दिसायला लागली आहेत. भगवंतांनी माणसाच्या हाती खेळण्यासाठी फक्त एक शून्य दिला होता. त्या शून्याचा पसारा वाढावा म्हणून कर्म विणण्याचं वस्त्र माणसाच्या हाती सोपवलं. त्या विठ्ठलाचं कार्य इथेच संपलं ज्ञाना. म्हणून तो विठ्ठल अनंत युगांच्या देव्हाऱ्यात विटेवर उभा राहून कमरेवर हात ठेवून या जगाचा फक्त खेळ पाहतोय. हा विठ्ठल सर्वसामान्यांचा देव आहे. आईसाहेब श्री मुक्ताबाई आणि श्री सोपानदेव गुरुमाऊलींकडं पाहतच राहिले. तेव्हा गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ गोड हसले. अलगद श्री ज्ञानोबा रायांच्या मांडीवर हात थोपवत म्हणाले, ज्ञाना, तुमच्या जन्माचं प्रयोजनच साक्षात भगवान विष्णूंनी केलंय. तुम्ही विष्णुरूप घेऊन जन्माला आलात. पंढरीचा राणा विठ्ठल सुद्धा विष्णुरूपच. मग एका विठ्ठलानं दुसऱ्या विठ्ठलासोबत शब्दांच्या पलीकडे जाऊन तरी का आणि कसा संवाद साधावा? कुणी कुणाशी बोलावं? कोणत्या रूपानं कोणत्या आरूपाचं कौतुक करावं? संवाद दोन व्यक्तींमध्ये घडतो, परंतु इथे तुम्ही आणि विठ्ठल एकच आहे म्हटल्यावर कोणत्या विठ्ठलानं कोणत्या विठ्ठलाशी बोलावं? ज्ञाना, शब्दांशिवाय चाललेल्या या संवादात शब्द सुद्धा मुके होतात, अबोल होतात. संवाद फुलण्या अगोदरच दोन्ही हृदयात शब्द सुद्धा विरून जातात. तो सावळा हरी विठ्ठल एका विलक्षण संगीतानं बांधला गेलाय. या विठ्ठलात टाळ, मृदंग आणि वीणेचा नाद काठोकाठ भरलाय. हा नाद ब्रह्माच्या स्वरांचा विठ्ठल आहे. केव्हा केव्हा स्वरांना आलिंगन देता देता विठ्ठलही अलगद कुशीत विसावतो. स्वरधारा रूप पालटतात तसा हाही रूप पालटतो. विठ्ठलातला वी म्हणजे विधान, ठ म्हणजे राहणं आणि ल म्हणजे लय पावणं. जन्म, जीवन आणि मृत्यू या खेळांचे अधिपती म्हणजे श्री विठ्ठल. ज्ञाना, मग तुमच्यातल्या आणि विठ्ठलाच्या अद्वैत संवादात कोण कुणाला समजावणार? यापूर्वी तुम्ही अतिशय गूढ आणि सूक्ष्म ज्ञानाचा अनुभव घेतला, त्यामुळे तुमच्या आणि विठ्ठलाच्या संवादात सुद्धा शब्द अडचणीचे ठरतात. तुमच्या अंतःकरणातून उमललेलं ज्ञानाचं ब्रह्मकमळ संपूर्ण ब्रह्मांडाला पिंगा घालून जर शेवटी पंढरी रायांच्याच हातात पडणार असेल तर त्या विठ्ठलानं तरी तुमचे कसे आभार मानावेत? खरंच ज्ञाना, शब्दांनी आणखी कोणती वस्त्र घालून तुमच्या विठ्ठलाच्या संवादासाठी नटावं? परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाणी सुद्धा जर तुमचं तेज पाहून बोलायचं थांबत असतील तर इथे तुमचा आणि विठ्ठलाचा संवाद तरी कसा घडावा? इतक्यात दही विकणारी गवळण अचानक आत आली. दह्याचं गाडगं ओसरीच्या कट्ट्यावर ठेवून पायऱ्यांवर पदरानं वारा घालत बसली.
तेव्हा सगळी भावंड त्या गवळणीकडे पाहतच राहिली. आपल्याकडेच सगळेजण पाहतायत हे त्या गवळणीला कळल्यावर ती गवळण हसत म्हणाली, तुम्ही समदे बोलायचे का थांबलात? विरहाचं अग्निवस्त्र धारण करणारी ही गवळण तुमच्या ओठांवरचं गाणं होऊ शकत नाही होय? माझं मेलीचं नशीबच वाईट. मी माझ्या सैन्यात गेलेल्या पतीची वाट पाहत राहिले, पर त्याचा काय बी उपयोग झाला नाही. बाबांनी वरून काय निरोप धाडलाय ठाऊक आहे? आता म्या कायमचंच पंढरीत राहणार, माझ्या इठ्ठलाजवळ. माझी आता वाट बघू नकस, म्या आता इठ्ठलाचा झालोया. सगळी भावंड खिन्न नजरेनं गवळणीकडे पाहतच राहिली. ती गवळण जड स्वरात पुढे म्हणाली, माऊली, तुम्ही जसं तुमच्या इठ्ठलासाठी झुरताय ना, तशी म्या बी माझ्या पतीसाठी झुरायला लागले बघा. अचानक गवळणीचं लक्ष गेलं ते जात्यावर दळायला बसलेल्या आईसाहेब श्री मुक्ताबाईंकडे. मग लगेच ती गवळण श्री मुक्ताबाईंजवळ आली, म्हणाली, आईसाहेब मुक्ताबाई, काय चाललंय तुमचं? अहो समध्या जगाचं दळण असं मुक्यानं दळणं होतंय व्हय? हुवा बाजूला, म्या दळून देते तुम्हासनी, असं म्हणत ती गवळण जात्याजवळ बसली. बाजूची मुठभर ज्वारी जात्याच्या मधल्या खोलगट भागात टाकत म्हणाली, मुक्ताबाई, आयुष्याचं दळण दळण्यासाठी गाण्याची साथ मिळाली ना की लवकर दळण उरकतंय बघा. ती गवळण श्री ज्ञानोबा रायांकडे पाहत पुढे म्हणाली, माऊली, तुमच्या विरहाच्या पोळणाऱ्या शब्दांना म्या बी ओळखलंय बरं का. तुमच्या गीतात पांडुरंगाची मराठी मातीतली उत्पत्ती, त्याचा शोध दिसतोया. काय बी म्हणा, तुमच्या मनात फुलणाऱ्या शब्दांची बातच न्यारी. पैलतीरा पलीकडली इठ्ठलाची भेट तुम्हाला जशी अस्वस्थ करतीया तशी मला बी अस्वस्थ करायला लागली आहे. श्री ज्ञानोबाराय हसले. ती गवळणही हास्यकळी गालावर टिपत जात्याची खुंटी फिरवू लागली. हळूहळू ज्वारी आत भरडू लागली. घरघर आवाज पर्णकुटीत दाटू लागला. तेव्हा खिडकीतून दिसणाऱ्या बाहेरच्या तुकडाभर आभाळाकडे पाहत ती गवळण गोड गळ्यानं गाऊ लागली.
कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, कानडाव विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावी यला वेदू.
गवळणीच्या त्या गोड आवाजानं ती पर्णकुटी भारावली. सगळी भावंड त्या गवळणीकडे पाहू लागली. ती गवळण पुढे म्हणाली, गुरुमाऊली, कानडा म्हणजे बुद्धीला कळण्याच्या पलीकडचा देव अन कर्नाटकू म्हणजे विविध प्रकारची नाटकं करणारा नाटकी देव. सोपाना, त्या इठ्ठलानं समद्या जगाचा खेळ मांडून ठेवलाय बघ. समद्यासनी शून्याच्या काळोखात ढकलून त्यो इठ्ठल कटीवर दोन्ही हात ठेवून समद्यांची गंमत बघतो या.
गुरुमाऊली, त्या इठ्ठलाशी बोलावं म्हटलं तर मागच्या जन्माच्या बी अगोदरचा पदर धरावा लागतो या, पर तो पदर बी माझ्याकडनं आज निसटला बघा. गवळण पुढे दळता दळता गात म्हणाली, परेही परता बोलणे खुंटले, वैखरी कैसेनी सांगे. माऊली, अद्वैताच्या अनुभूतीशिवाय ही गोष्ट शक्य नाही बघा. या विरहिणीचं दुःख, दैन्य आणि केविलवाणी अवस्था शब्दात मांडावी ती फकस्त तुम्हीच. म्या जेव्हा आरशात स्वतःचं प्रतिबिंब बघितलं तेव्हा माझा चेहरा बी त्यात दिसना. त्या आरशात मला बाप रखमादेवीवरूच आणि वनमाळीचं मुख दिसायला लागलं. पण असं का बरं माऊली? म्या मागे वळले तर समोर तो विठ्ठल दिसला. म्या पुढे जाऊन त्या विठ्ठलाच्याच पायांवर डोकं ठेवायला लागले तर विठ्ठलाची पावलं बी दिसनात. समोर पाहिलं तर तो विठ्ठल स्वयंभू पावलावर उभा आकाशा एवढा उच दिसायला लागला. तरी बी म्या पुढे जाऊन त्या विठ्ठलाचे पाय धरण्याचा प्रयत्न केला, पर त्यो तिथून बी पुढे सरकला. माऊली, त्या अनादी अनंत पांडुरंगाचा आदी बी कळना आणि अंत बी कळना. खरंच त्या विठ्ठलाच्या ठाई साऱ्या वाटा अर्थशून्य वाटू लागल्या. म्या जेव्हा काळोख्या रानात बघितलं तेव्हा समधीकडं काळा बुक्का पसरलेला दिसला. काळा बुक्का म्हणजे शून्यानं शून्याला भरलेला मळवटच जणू. माऊली, मला त्या विठ्ठलाला करकचून मिठी मारावीशी वाटते, पर ते वनमाळी काय सापडत नाही बघा. तेव्हा म्या उरते फक्कस्त एकटी. पंढरपूरची विठ्ठलाक मूर्ती दिसायला भी ओबडधोबड, पर त्या ओबडधोबड मूर्तीतून लावण्याची शुभ्र प्रभा फाकलेली म्या बघितली, पर माऊली त्या विठ्ठलात बी माझा सखा मला दिसला नाही. काय करावं, कुठं शोधावं त्याला? ही विरहिणी माझ्याच वाट्याला का? मला माझा पती शोधून द्या माऊली, मला माझ्या सख्याला भेटवा माऊली. घर घर फिरणारं जातं थांबलं. गवळणीचे डोळे भरून आले. छातीत हुंदका दाटला. श्री गुरुमाऊली निवृत्तीनाथांनी श्री ज्ञानोबा रायांना खुणावलं. श्री ज्ञानोबा राय उठून त्या गवळणीजवळ येऊन बसले आणि गोड आवाजात म्हणाले, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्नकीळ फाकती प्रभा. इकडे श्री सोपान देवांना खुणगाठ पटली. त्यांनी पटकन कोपऱ्यातली एकतारी उचलून वाजवायला सुरुवात केली.
अगणित लावण्य तेज पुंजाळले, नवर्णवे तेथीची शोभा.
गवळणीला रडू आवरेना. मुक्ताबाई खाली सांडलेलं पीठ ताटात भरू लागल्या. तेव्हा गवळण गाऊ लागली, पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे, उभाची स्वयंभू असे, समोर की पाठी मोरा न कळे, ठकची पडिले कैसे, कानडावो विठ्ठलू कर्नाटकू, तेणे मज लावियला वेधू.
श्री ज्ञानोबा राय उठले, दोन्ही हात फुलारून दीर्घ आलाप घेतला नि गात म्हणाले, क्षेमालागी जीव उतावीळ माझा, म्हणून स्फुरता ती बाहो, क्षेम देऊ गेले तव मीची मी एकली, आसावला जीव राहो, कानडावो विठ्ठलू कर्नाटकू, तेणे मज लावियला वेधू. ती बावरी गवळणही पुढे आली. तुकडाभर आभाळाकडे पाहून तिनेही उंच आलाप घेतला आणि त्या गवळणीसहित श्री ज्ञानोबा राय ही गाऊ लागले.
बाप रखुमा देवी वरू हृदयीचा जाणोनी, बाप रखुमा देवी वरू हृदयीचा जाणोनी, अनुभव सौर सुकेला दृष्टीचा डोळा पाहो गेली, तव भीतरी पालटू झाला, तव भीतरी पालटू झाला.
अखेर विरहगीताची समाप्ती आनंदाश्रूंनी झाली. तेव्हा त्या गवळणीनं माऊलींच्या चरणांवर प्राजक्ताची फुलं ठेवत म्हटलं, माऊली, मी प्रकृती, माझा पुरुष हरवलाय, माझी लेकरं बी भिरभिर वाऱ्यासोबत निघून गेली. आता मला एकच आधार, माझा आदिपुरुष, जो पंढरीनाथाने दडवला. आमची भेट घडवा माऊली. श्री ज्ञानोबाराय हसले, म्हणाले, जरूर, पुरुष आणि प्रकृतीची भेट घडवणं आता आमच्या हातात. लवकरच तुझं सौभाग्य तुला परत मिळेल. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.